सर्व सद्भाविकांना सस्नेह श्रीराम. खूप दिवसांनी आज वेळ काढला, पेशंटमुळे अजिबात वेळ मिळत नाही. हजारो पेशंट्स आपल्याकडे वेटिंगला असतात, पण खूप दिवसांनी आज एका चांगल्या विषयावर आपण व्हिडिओ बनवत आहोत. या विषयावर वास्तविक बावीस तेवीस वर्षापूर्वीच आपण कथा प्रवचनांमध्ये जादुई उपाय म्हणून आम्ही बोललेलो आहोत. त्यानंतर आपलं पूर्ण महाराष्ट्रामध्ये सत्संग कल्पतरू नावाचं मासिक निघत होतं अनेक वर्ष, त्यामध्येही हे उपाय आहेत. परंतु नव्याने काही भाविकांनी पुन्हा मॅसेज, ईमेल वगैरे केलेत की कुठल्या कुठल्या गोष्टी प्रवासाला जाताना किंवा चांगल्या कार्याला जाताना शुभ शकून असतात ते सांगावं, म्हणून आम्ही पाच सहा महत्त्वाचे पॉइंट निवडलेत. अनेकांना ते माहीतही असतात, माहीतही आहेत. जुन्या चालीरीती, परंपरा अनेकांना माहीत असतात, पण त्या तितक्याशा शास्त्रोक्त नसतात किंवा काहींना आमच्या मुखातनं ऐकायचं असतं. म्हणून आज आपण चांगल्या कार्याला जाताना ते कार्य सिद्धीला जावं किंवा मंगल शुभ घडावं या उद्देशाने सहा शुभ शकून असतात, त्यावर आपण बोलू. पहिलं तर काळ्या मुंग्या, लाल मुंग्यांपेक्षा काळ्या मुंग्या ह्या शुभ असतात, सर्वांना माहीत असणार. पण त्यातही विशेष शुभता त्यांच्या मुखामध्ये, तोंडामध्ये जर त्यांनी त्यांचे अंडे पकडलेले असतील आणि ती लाईन आपल्याला दिसत असेल, खास करून ती भिंतीवर वरती चढत असेल ऊर्ध्वगामी, तर हा नक्कीच शुभ शकून धनलाभ देणारा प्रसंग. दुसरं, आपण जाताना गाईचं वासरू जर तिला पीत असेल, दुग्धपान करत असेल, गाय म्हणजे गावरान गाय, जर्सी ढोर नाही, तर अशा देशी गोमातेला वासरू तिचं पीत असेल तर तो नक्कीच खूप छान शुभ शकून असतो. गाय हंबरली, ओरडली, हा सुद्धा खूप छान शुभ शकून असतो.
जाताना अनेकांना माहीत आहे की भरलेले पाण्याचा घडा, हंडा वगैरे कलश दिसला तर त्याला शुभशकून मानतात. मात्र त्यात एक रहस्य आहे. एक घडा नाही, घड्यावर घडा, हंड्यावर हंडा असे दोन पात्र असतील आणि ते आपल्याला दिसले. शास्त्रही सांगतं आणि आमचाही अनुभव आहे, ते नक्कीच शुभ शकून आहे, त्याने मंगलच घडतो. छोटंसं बालक आहे आणि ते आनंदात खेळतंय, जमिनीवर लोळतंय, इकडून तिकडे बागडतंय. अशा छोट्याशा बालकाला आपण जर उचलून घेतलं आणि त्याच्या अंगाला लागलेली धूळ माती जर आपल्या अंगाला लागली, ती उचलून घेतलं तर आपण त्याला, तर अंगाला लागतेच. तर हा सुद्धा खूप सुंदर शुभ फलदायी शुभ शकून आहेत. अपवाद मुलगा रडणारं नको, ते स्माइलिंग करणारं आनंदी असलं पाहिजे, तर नक्कीच चांगलं फळ त्याचं मिळतच असतं. जय गोमाता.